डाप ऐ what. मला ना गावातल्या सगळ्या लेकरांना एक महत्वाचं सांगायचं, जे तुम्ही शिकतायत ना, आपण आपल्या घरात सांगत जा आरक्षणाची काय किंमत आहे. आपले काही अडाणी माणसं आहेत, आपले आजी आजोबा, एखाद्याचे वडील, यांना आरक्षण म्हणजे काहीला लवकर मेळ लागत नाही. ऐ थांबा रे, यांचे दोघांचे प्रमाणपत्र निघाले नसते बरं का. आपल्या काही बांधवांना कळत नाहीये आरक्षणाचा विषय. शिकणाऱ्या लेकरांनी घरच्याला, पाहुण्या रावळ्याला राज्यभर फोन करून सांगत जा आरक्षण किती महत्वाचं आहे लेकराला शिकायसाठी. यांना काय दम निघा ना काय रे, डोंगरगावची बुळबुळी का ना. आपल्या लेकरांनी खरोखर आपल्या समाजाला जागृत करायचं काम करा. मी एकटाच आहे समजून सांगतोय. ज्यावेळेस शिकलेले लेकरं म्हणतील ना आरक्षण गरजेचं आहे, किती अडचण येते, एका टक्क्यावर म्हटल्यावर काय होतं, ऍडमिशनला त्याचा किती फायदा होतो, हे जर लेकरांनी समजून सांगायला चालू केलं घरच्याला, आणि याच लेकरांनी राज्यातल्या आपण आपल्या पाहुण्याला फोनवर आरक्षण किती गरजेचं आहे, तुम्ही राजकारण सोडून या लढ्यात सगळेजण उतरत जा, हे शिकणाऱ्या सगळ्या पोरांनी आणि पोरींना सुद्धा सांगा. आपण आपल्या पाहुण्यांना सांगा, गावकऱ्यांना सांगा, म्हणजे लोकांच्या लक्षात येतं आरक्षण किती गरजेचं आहे. कारण हे आरक्षण ना ज्यावेळेस शिकणारे पोरं सांगणार आहेत त्यावेळेस जास्त आपल्या समाजाला हे पटणार आहे. आणि एक सांगायचं राहिलं होतं ते सांगतो, इथूनच महाराष्ट्रातल्या मराठ्यांना संत सांगतो, ज्या गावात कुणबी प्रमाणपत्र निघाले नाही त्यांनी आपण आपल्या ग्रामपंचायतचा रेकॉर्ड तपासा. ग्रामपंचायतच्या रेकॉर्डमध्ये सापडलं नाही तर पोलीस पाटलाचा गावातला रेकॉर्ड तपासा, आणि त्यात पण जर सापडला नाही तर आपल्या आजोबा पंजोबाच्या पूर्वीच्या लोखंडाच्या पेट्या होत्या, त्या पेट्यात कागद आहेत, त्या प्लास्टिकच्या पन्नीत रस्ट्र्या घालून ठेवलेल्या आहेत, त्याच्यात सुद्धा कुणबीचे प्रमाणपत्राचे पुरावे, कुणबी उल्लेख असलेले पुरावे, त्यातून फारसी भाषा आहे, उर्दू आहे, मोडी लिपी आहे, त्यात सुद्धा सापडतंय. पण पेट्या सापडा घरातल्या, त्यात पैसे नका सापडू. कागद एवढे गरजेचे आहेत ते की ते आयुष्याचं पिढ्यांना पारचं लेकराचं कल्याण करणार. मला कळंब तालुक्यातला एक चार पाच दिवसापूर्वी एक पोरगा आला, त्यांनी सांगितलं आमच्या आजोबाची पेट्या सापडलेल्या, त्यांच्या गावात कुणा तरी सापडल्या असत्या, ते नाव नाही सांगितलं. मी तीनदा नाव विचारलं पण त्यांनी सांगितलं नाही. ते म्हणले कागद सापडायला गेलो तर सोने शिक्केच सापडले आणि त्याच्याबरोबर कागद पण सापडले, दोन्ही खजिने हाती लागले त्याच्या. कमीत कमी ह्या निमित्तानं तर तुम्ही कागद चालवली तर चालवली.
आयुष्याचं लेकराचं कल्याण करताना कागद आपल्या आजोबा पंजोबांनी आपल्यासाठी सांभाळून ठेवले, ते शोधायला सुरुवात करा. तुमचे कोणी पाहुणे जर तुम्हाला म्हणले आमच्या गावात सापडले नाही, त्यांना हे काम सांगा की तुमच्या पेट्या सापडा, तुमचा ग्रामपंचायतचा रेकॉर्ड घ्या, तुम्ही सब रजिस्टरमध्ये तिथं जाऊन तपासा, तहसील कार्यालयात रेकॉर्ड आहे ते तपासा, पोलीस आपले पोलीस पाटील आहेत गावचे त्यांचा रेकॉर्ड तपासा. असं आपण आपल्या गावाकडे सुद्धा फोन करून सांगा. फोनवर बोलताना हे सुद्धा काम करा, पाहुण्या रावळ्या सांगताना निघाले नाही तर ही रेकॉर्ड तपासा म्हणा, तुमच्या लेकराचं किंवा तुमच्या मुलीचं आयुष्याचं कल्याण होईल, हेही काम करा. धन्यवाद.
यानंतर दादा आपली जी कास्ट व्हॅलिडिटी, सर्वप्रथम केळी गव्हाण गावातील कास्ट व्हॅलिडिटी ज्या मुलीची झालेली ती देखील जिजाऊंची लेक आहे आणि राजमाता जिजाऊंच्या जयंतीनिमित्त दादांच्या हस्ते ती कास्ट व्हॅलिडिटी देण्यात येत आहे. हा देखील एक ऐतिहासिक असा गावातला क्षणच आहे. डी फार्मसीला झालेला ऍडमिशन कास्ट व्हॅलिडिटीच्या आधारे म्हणजे या मुलीचं उज्ज्वल होणारं भविष्य हे गावातल्या या क्षणी सुवर्ण अक्षराने लिहिलं जाईल. यानंतर दादांची सुवर्ण तुला होणार आहे. दादा, आमच्या गावातील जे ज्येष्ठ होते त्यांच्या आग्रहाखातीर आपली सुवर्ण तुला या ठिकाणी करण्यात येत आहे आणि पुढील सूत्र मी बापूंकडे सोपवतो. बापू.
नम नमस्कार, मी अ, पदवीचे शिक्षण घेत आहे, बी फार्मसी थर्ड इयर. परंतु अ, आजपर्यंत आपल्या स- मराठा समाजातील अ, लोकांकडे आरक्षण नसल्यामुळे बऱ्याच जणांना पदव्युत्तर शिक्षण आणि नोकरीमध्ये आरक्षण नसल्यामुळे आपला समाज खूप मागे पडत होता. परंतु दादांच्या संघर्षामुळे, त्यांच्या कष्टामुळे इथून पुढे आपल्या समाजातील सर्व मुला मुलींना सुद्धा पदव्युत्तर शिक्षण आणि तसेच नोकरीमध्ये आरक्षण भेटणार आहे. धन्यवाद.